हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. छंद रेसिपीचा या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुवर्णा आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण बनवणार आहोत मोड आलेल्या मुगाची भाजी, ती पण एकदम झटपट 2 मिनिटात बनणारी अशी भाजी आहे आणि चवीला एकदम अप्रतिम असणार आहे. ती मी माझ्या पद्धतीची मुगाची भाजीची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते आहे. चला तर मग आता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आता मी इथं भाजी बनवण्यासाठी एक कढाई ठेवलेली आहे आणि इंडक्शन पण ऑन केलेलं आहे. आता मी त्यात ना फोडणीसाठी तेल टाकून घेते आहे आणि तेल छान तापलं की त्यात टाकूया मोहरी आणि मोहरी छान तळली की त्यात टाकूया जिरं आणि जिरं आणि मोहरी छान तळली आहे. आणि मी त्यात कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि आपण आता त्यात मूग टाकून घेऊया. आणि मी आता इथं आहे ना इंडक्शनचा फ्लेम आहे ना कमी करून दिलेला आहे. कमी फ्लेमवर आपल्याला हे मूग छान परतून घ्यायचे आहे. आणि बघा मूग छान परतले तर मूग आहे ना असे साईडला करून घ्यायचे आणि मध्यंतरी अशी जागा करायची. आणि त्यामध्ये मी ना इथं एक हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक कुटून घेतलेली आहे, त्याची पेस्ट मी आता टाकून घेते आहे. आणि हे जे साईडनं मूग आहेत ना हे आता आपण असे लसूण अद्रकच्या पेस्टवरती ना असे झाकून घ्यायचे. 1-2 मिनटं आहे ना असं छान परतू द्यायचं. आणि हे बघा आता हे 2 मिनटं छान परतलेलं आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर पुन्हा एकदा ती स्टेप करायची. आणि मी इथं आहे ना हे बघा हळद घेतलेली आहे, इथं धना पावडर आणि हा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे मी घरचा. मी तिखट मिरची पावडर वगैरे काही वापरणार नाही आहे, एवढ्या मसाल्यातच माझी भाजी छान होऊन जाते. आणि ह्या मसाल्यावर पुन्हा आपण हे मूग असे ओढून घ्यायचे.
आणि हे असं स्टेप केल्यामुळं काय होतं, आपला मसालाही छान तळला जातो आणि भाजीला एक वेगळी टेस्ट येते. आणि ही सर्व स्टेप करताना ना इंडक्शनचा फ्लेम हा मीडियम साईजला ठेवायचा. फुल गॅस किंवा फुल इंडक्शन जर ठेवला तर आपला मसाला किंवा मूग जळण्याची शक्यता असते. आणि हे पण छान आता 2 मिनटं परतलेलं आहे. हे सर्व आता आपण मिक्स करून घेऊया. आणि मसाला वगैरे आता छान मिक्स करून झालेला आहे. आता आपण यात आहे ना थोडंसं पाणी टाकूया आणि 2 मिनटं पुन्हा हा मसाला छान परतून घ्यायचा. म्हणजे खूप जास्त तेल न वापरताही खूप छान मस्त अशी तरीबाज आपली भाजी तयार होते. हे बघा, पहिलं पाणी पूर्ण आटलेलं आहे. आता पुन्हा आपण थोडंसं पाणी टाकूया. हे बघा, दुसरं पण पाणी आटलेलं आहे आणि आता मी पुन्हा थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि मी इथे ना लसूण, अद्रक आणि मिरचीची जी पेस्ट बनवली होती ना तोच खलबत्त्यातलं पाणी धुवून वापरलेलं आहे. आता हे छान परतलं की यात आपण आहे ना गरम पाणी टाकूया. शक्यतो आहे ना गरम पाणीच वापरायचं, त्यामुळे आपल्या भाजीला तरी पण छान येते आणि टेस्ट पण मस्त येते आणि भाजी लवकर शिजते पण. हे बघा, आता माझा पूर्ण मसाला तळून झालेला आहे. आणि आता आपण पाणी टाकण्यापूर्वी ना फ्लेम हा फुल करायचा आणि फ्लेम फुल करून त्यामध्ये ना डायरेक्ट पाणी न टाकताना असं चमचात घेऊन टाकायचं. आणि पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हणजे तुम्हाला जेवढ्या थिकनेसचं पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. आणि आता आपण त्यात चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आणि भाजीला आता छान उकळी आलेली आहे, तर आता मी त्यामध्ये ना थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकून घेते.
आणि आता आपण कूट टाकलेला आहे. मी फ्लेम पण कमी करून दिलेला आहे आणि कमी फ्लेमवर ही भाजी आता आपण 2 मिनिटं छान शिजवून घेणार आहोत. हे बघा, 2 मिनिटं झालेले आहे आणि भाजी मस्त शिजून आपली तयार झालेली आहे. स्मेल तर एवढा अप्रतिम येतोय. आता आपण ही भाजी एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा, किती मस्त एकदम अप्रतिम चवीची ही आपली मुगाची भाजी तयार झालेली आहे. ही बघा, ही खूप अप्रतिम चवीची अशी आपली मुगाची भाजी तयार झालेली आहे. आणि ही भाजी तुम्ही भात, भाकरी, चपाती, रोटी, नान कशाही सोबत खाऊ शकता. खूप छान लागते. आणि तुम्ही मी जशी फोडणी दिली ह्या फोडणीच्या पद्धतीची एकदा भाजी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हालाही ही फोडणीची पद्धत नक्की आवडेल अशी मी आशा व्यक्त करते. आणि जर ही रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि छंद रेसिपीचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.